बातमी संभाजीनगरमधून अतिशय धक्कादायक. शेतकऱ्यानं 22 लाखांची फसवणूक करण्यात आलेली आहे आणि फसवणूक झाल्यानं शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. कमी दरामध्ये मका देण्याचं आमिष दाखवून व्यापाऱ्यानं 22 लाख रुपये घेतलेत, मात्र नंतर मका आणि पैसे दोन्ही न देता दमदाटी केल्यानं रघुनाथ उत्तम निकम वय वर्ष आहे 41 यांनी विष घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी दौलताबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. रघुनाथ शेतीसह भुसार मालाचा व्यवसाय करत होते. प्रणाली ट्रेडिंग कंपनीकडून कमी दरानं मका देण्याचं आश्वासन दिलं. रघुनाथ यांनी मित्राकडून उधार घेऊन त्याला 22 लाख रुपये दिले, मात्र पैसे आणि मका दोन्ही परत न मिळाल्यानं शेतकऱ्यांना आत्महत्या केली आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात माहिती देत आहेत. विजय, 22 लाखासाठी एका शेतकऱ्यांना आपलं जीवन संपवलंय, सविस्तर.
नक्कीच त्याचे जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमधील हा धक्कादायक प्रकार आहे. एका व्यापाऱ्याला 22 लाख व्यापाऱ्याने 22 लाखाची फसवणूक केल्यामुळे शेतकऱ्यांनी वीज प्राशन करून आपली आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. मात्र या प्रकरणी पाहिलं गेलं तर दौलताबाद पोलीस ठाण्यामध्ये राजू पुंजाजी पडत सावंत या व्यापाऱ्याविरोधात जे आहे आत्महत्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर कमी दरामध्ये मका जे आहे ते घेऊन देतो असं व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याला सांगितलं होतं आणि मात्र त्या शेतकऱ्याकडून तब्बल 22 लाख रुपये जे आहे ते लुटले होते. परंतु आता शेतकऱ्यांनी मका आणि पैशाच्या बाबतीत व्यापाऱ्याला विचारणा केली असता व्यापाऱ्याकडून उडवाउडवीची उत्तरं दिली गेली आणि त्याचबरोबर ती 22 लाख रुपये रक्कम जी आहे ती देखील परत घेण्यासाठी शेतकरी प्रयत्न करत होता. मात्र व्यापाऱ्यांनी थेट मी पैसे देत नाही, माझ्याकडे तुझे पैसे नसल्याचं म्हणलं आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी नैराश्यात जाऊन आता वीज प्राशन करून आत्महत्या केलेली आहे. त्यामुळे आता या व्यापाऱ्याविरोधात जे आहे ते आता दौलताबाद खुलताबाद पोलीस ठाण्यामध्ये जो आहे तो गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.